And my paneer is ready. More good news is की Bizgurukul is global now. Welcome to another vlog of Shruti आणि बरच काही. मी shruti तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्लॉगमध्ये काही स्पेशल आहे. ॲक्च्युली आज मी विचार केला होता की आज मला मॉर्निंगपासनं व्लॉग शूट करायचा होता, बट आजचा दिवस थोडा हेक्टिक आणि डिफरंट होता, कारण आज अधिराचं vaccination होतं. म्हणजे 5 इयर्स कंप्लीट झाल्यानंतर वॅक्सिन द्यावं लागते, तर तिचं आज vaccination होतं. तर म्हणून आज दिवसभर ती खूप जास्त चिडचिड करत होती, म्हणजे तिला त्रास होत होता. तर डॉक्टर्सच्या म्हणण्यानंतर तिला मी थोडं आपल्या बर्फाचा शेक दिला. त्याच्यानंतर मी तिला म्हणजे पॅरासिटामॉल वगैरे दिली, कारण तिला थोडा फीवर पण होता. तर आज तिचे सगळेच क्लासेस नव्हते, म्हणजे ट्युशन पण ती गेली नाही, तिचे फोनिक्स क्लास पण ती गेली नाही. तर म्हणून आज दिवसभर ती घरी होती. आणि मग घरी असली तर पूर्ण वेळ तिला मम्मी पाहिजे असते म्हणजे. आणि आज थोडा पॅम्परिंग पण जास्ती होतं, कारण आज तिला बरं नव्हतं वाटत. तर म्हणून आज माझा म्हणजे मॅक्सिमम आजचा दिवस त्याच्यातच गेला. बट स्टील मी किती अर्निंग जनरेट केली आहे आज हे तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये माहिती पडेल. आणि जी मी आजची जी अर्निंग आहे लास्ट रात्री 11 वाजता पोस्ट करेल, कारण 11पर्यंत म्हणजे आज बिझगुरुकुलमध्ये ऑफर सुरू आहे. सो ऑफर डेला म्हणजे थोडं जास्ती अवेलेबल राहावं लागते, लोकांच्या क्वेरीज वगैरे असतात. सो या गोष्टी म्हणजे याच्यातही माझी आज जगलिंग होती. म्हणजे आजचा व्लॉग जो शूट करायचं रिझन होतं ते तेच होतं की म्हणजे you can do from anywhere आणि एनी सिच्युएशनमध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, आज तिचं vaccination होतं. जर सपोज मी आज वर्किंग असती तर मला लिटरली सुट्टी घ्यावी लागली असती, कारण मुलांना थोडंही बरं नसलं तर त्यांना दुसरं कोणी नाही, त्यांना फक्त त्यांची आई पाहिजे असते, बाकी दुसरं कोणीच पाहिजे नसते. बट मी म्हणूनच या प्लॅटफॉर्मला नेहमी ब्लेस्ड फील करते की I am part of this community, कारण मला ही फ्लेक्झिबिलिटी याच प्लॅटफॉर्मवर मिळते. आणि मी तुम्हाला आजची अर्निंग ही त्याच्यासाठीच अपडेट करणार आहे, कारण म्हणजे it's a reality check की तुम्ही if I can do why can't you, तुम्हीही करू शकता. जर सपोज तुमचा स्वतःवर विश्वास आहे आणि लर्निंग माइंडसेट आहे. मी एक मदर आहे, घर, मुलगी, खूप सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असते. आणि जर त्याच्यातही हजबंड पूर्ण वेळ ऑफिस जात आहे तर खूप सगळ्या गोष्टी मॅनेज करायला असते. Housewives can relate. So still या सिच्युएशनमध्येही आपण जर ट्रेंडिंग काही गोष्टी शिकलो, ट्रेंडिंग स्किल्स शिकलो, ते आपल्यासाठी कसे काम करतात, सो त्याचं लाईव्ह एक्झाम्पल, जिवंत एक्झाम्पल म्हणजे मी आहे. सो आज दुपारी ती थोडी झोपली होती, तिला फीवर होता, तर तिने औषध वगैरे खाऊन ती झोपली होती. तोच प्रोडक्टिव्ह वेळ मी यूज केला. मग ती तिच्या पप्पासोबत थोडा वेळ एखादी तास खेळली. त्याच्यानंतर फक्त आजचे मी जेव्हा 2 ते 3 तास काम केले, त्याच्यानंतरची जी अर्निंग आहे ती आज मी अपडेट करणार आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये अजून स्पेशल हे आहे, तिला पनीर खूप आवडते आणि तिने जेवण पण व्यवस्थित केलं नाही. आज मी बनवणार अधिरासाठी स्पेशल पनीर. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पनीरची पण रेसिपी माहीत पडेल. आज काय होतं का तुला? आज तुला त्रास होत आहे? तुला वॅक्सिन दिली तर?
हो, त्रास होता थोडासा.
माझ्याकडे बघ ना ग.
थोडासा त्रास होता. मग मी आता आर्ट अँड क्राफ्ट बनवतो माझ्या माझ्या बुक मध्ये.
आर्ट अँड क्राफ्ट बनवत आहे. मला एक गोष्ट सांग, आता डबल इंजेक्शन घ्यायला जाशील तू?
नाही, खोटं बोलशील तर तुला पण इंजेक्शन देऊन देशील.
मी खोटं थोडी बोलत आहे. मी तर तुला बोलली होती तुला त्रास होईल, बट तुझ्या फ्रेंडने इंजेक्शन घेतलं तर तुलाही घ्यायचं होतं.
मी सांगत आहो की मी आज मी आपली कामात काहीतरी लक्ष नाही आहे म्हणून.
बरं ठीक आहे. आज तू काय खाशील? तुझ्यासाठी काय बनवू?
आज पनीर बनवून दे म्हणून.
पनीरची भाजी खाशील? मग तू किती चपाती खाशील?
3 खाऊन दे.
3? पूर्ण 3 खाव्या लागेल? हां ठीक आहे, डन. सो मग मी आता विचार केला की पहिले मी ना राईस बनवून घेते, मग पनीर आणि रोटी बनवते. ती तर तिला तर राईससोबत दाल लागतेच, तर ती थोडं दाल खाईल अँड वरण. सो तोपर्यंत मी म्हणजे तिला बरं वाटो चाहे नाही वाटो, बट तिला ना माझी किचनमध्ये हेल्प करायचीच असते. मी तिला आणि या चाकूला धार कमी आहे म्हणून ती थोडं हे करू शकते, कारण मी तिला खूप वेळा खूप सगळे व्हिडिओज पण दाखवले की नाही चाकूला हात नाही लावायचा, हात कट होऊन जाईल, बट तिला माझी हेल्प करायचीच असते. म्हणजे किचनमध्ये कोणी हेल्प करो चाहे नाही करो, बट अधिरा मला हेल्प नक्कीच करणार. म्हणजे ती मला कधीच एकटी सोडत नाही, पूर्ण वेळ माझ्या मागे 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 असते. आणि असं वाटतं यांचं बालपणच आहे, थोडं अजून जास्त तिला समजायला लागेल, मग तिचंच फ्रेंड सर्कल बनून जाईल आणि आपण पुन्हा फ्री होऊन जाऊ. ते ज्यावेळेस मी तिच्यासोबत असते त्याच वेळेस मी म्हणजे चाकू माझ्या आजूबाजूला असते, नाही तर मी ते सगळे चाकू लपवून ठेवते, कारण माझं लक्ष नसलं तर कधी ती घेऊन घेते आणि मला भीती वाटते हात वगैरे कट होण्याची. जरी त्या चाकूला धार नाही आहे, बट आमची मुलगी खूप जास्ती उपद्रवी आहे, तर तिच्याकडे खूप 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 लक्ष मला द्यावं लागते. तर बघा आज पूर्ण पनीरची भाजी बनतपर्यंत ना ती माझ्यासोबत राहील.
नाही,
किती झाले काउंट कर लवकर.
1 2 3 4 5 6 7 8.
थोडंसं तिच्या मनाचं झालं तर ती ऐकते, नाही तर पूर्ण वेळ मागे मागे लागली राहते.
50, 60, 70, 80,
अधिराला बिझी ठेवण्याचं किती छान वे आहे. तुम्ही लोकांनी बघितलं असेल, आम्ही बाहेरही गेलो, एक मिनिट, आम्ही बाहेरही गेलो तरी आम्ही पनीर ऑर्डर करतो, घरी आम्ही बनवलं तर पनीर ऑर्डर करतो. म्हणजे खूप लोक असे असतात की ते काहीतरी वेगळं हे करून सेलिब्रेट करते, त्यांची काहीतरी वेगळी चॉईस असते. आणि पण आमच्या घरी सगळ्याच गोष्टीत पनीर, बाहेर गेलो तरी पनीर खाऊ, घरी बनवलं तरी <laughs> पनीर खाऊ.
51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 40.
मला ऑलमोस्ट पनीरच्या कमीत कमी 7 ते 8 रेसिपी येते वेगळ्या वेगळ्या टाईपचं पनीर बनवण्याच्या.
मम्मा,
जर तुम्हाला पाहिजे असेल रेसिपी तर मी नक्की शेअर करेल.
मम्मा, वन.
पनीरचे पीस किती काउंट करून झाले का?
आता थांब, म्हणजे मी टेबल.
तू आताच तर काउंट केले, तुम्हाला सांगितलं होतं ना फायनल काउंट किती होता?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
पॉज कर रे.
पूर्ण 40 झाले.
40 पैकी तू किती पीस खाणार आहे?
मी 40च खाणार पनीर.
आणि मग मी आणि पप्पा,
तुम्ही 50 खाणार.
तुझे तू तर 40 बनवले, 40 तू खाशील, मग आम्ही किती खाऊ?
तुम्ही 50 खा, मी जे बनवली येतो
ठीक आहे.
ते पण मी कट करतो पनीर.
नाही, नो. पनीरची जी ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. आता माझ्या पोळ्या बाकी आहे. पोळ्या म्हणजे पराठा बनवणार आहे. आणि अधिरा जर किचनमध्ये असली, अधिरा जर खूप खूप लक्ष द्यावं लागते. पहा आता मी ती व्हिडिओ शूट करत होती ना, हे पहा, म्हणजे ती अर्धी पोळी <laughs> लाटूनही घेतली. म्हणून ती ज्यावेळेस ट्युशन जाते ना त्याच वेळेस मी सगळा स्वयंपाक करून घेते. ज्यावेळेस ती लहान होती तर मला इतकंच खूप जास्त डिफिकल्ट होत होतं सगळ्या गोष्टी एकटीला मॅनेज करणं. आता थोडीशी मोठी झाली तर आता तिच्या गोष्टीही बदललेल्या आहे, तर इतकं डिफिकल्ट होऊन जाते हिच्यासोबत सगळे कामं करणं. तर आता ती घरी होती म्हणून माझ्या स्वयंपाकाला वेळ झाला. आणि आता मी एकटी जर स्वयंपाक करत असली तर ती मला एकटं कधीच करू देत नाही. म्हणजे म्हणूनच मी जास्ती शूट करू शकत नाही, कारण तिच्याकडे खूप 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 लक्ष द्यावं लागते. म्हणजे गॅस जवळच जाईल, कढई जवळच जाईल, चाकूच घेऊन घेईल, <laughs> नाही तर कधी गॅसच हाय करून घेईल माझीवाली. म्हणजे 1-2 वेळा माझी भाजी जळून गेलेली आहे, माझं लक्ष नसल्यावर ती गॅस हाय करून देते. म्हणून ती ज्या वेळेस असते त्यावेळेस मी म्हणजे मी स्वयंपाक, ती ज्या वेळेस बिझी असते, खेळत असते, तिच्या पप्पांसोबत खेळत असते किंवा ट्युशन जाते, मी अशाच वेळेस स्वयंपाक करून घेते. कारण ती असली तर मला अर्धा तास जर स्वयंपाकाला लागत असला ना तर ती असल्यावर 1 तास जरूर लागते, कारण पूर्ण म्हणजे मॅक्सिमम लक्ष मला तिच्याचकडे द्यावं लागतं. हो ना? आवडते तुला स्वयंपाक करायला?
वॅक्सिन आवडली तर मला वॅक्सिन नाही आवडली थोडा.
हो.
तू कोण बोललं वॅक्सिन लावायला?
मी नाही बोलली होती तुला वॅक्सिन लावायला, तूच मला बोलली होती. तुझ्या फ्रेंडनी वॅक्सिन लावली तर तुलाही लावायची होती ना. आता आपण नेक्स्ट टाइम लावू वॅक्सिन, जेव्हा तू 10 इयर्सची होशील.
मला वॅक्सिन इंजेक्शन नाही पाहिजे, कारण की मला भीती वाटते इंजेक्शन.
का बरं ग?
तुला पण भीती वाटते ना इंजेक्शन?
मला नाही वाटत, मी मोठी झाली.
And my paneer is ready. पनीरच्या वर ना थोडीशी जर कसुरी मेथी थोडी भाजून टाकली ना, तर टेस्ट ना खूप जास्त एनहान्स होतो आणि हा माझा ना पर्सनल एक्सपिरियन्स आहे. तुम्ही ही पनीरची भाजी ना अशी ट्राय करून बघू शकता.
आणि फ्रायडे आमचा रिच्युअल असतो, आम्ही काही ना काही बघतो, म्हणजे कधी कोणती सिरीज बघू किंवा कधी कोणती मूवी बघू, बट एंडपर्यंत मी कधीच बघत नाही, कारण मला झोप येऊन जाते.
सो मला उद्याच्या ब्रेकफास्टसाठी थोडं ब्रेड आणायची होतं, म्हणजे उद्याच्या ब्रेकफास्टमध्ये सँडविच आहे, म्हणून मी आता मार्टमध्ये चालली उद्याच्या सँडविचसाठी ब्रेड आणायला.
इथे म्हणूनच मी हिला घेऊन येत नाही, कारण इथे आल्यावर तिला काही ना काही खायचं असते. बट तिला नंतर लक्षात आलं की आज वॅक्सिन घेतलेली आहे आणि डॉक्टरनी तिला मना केला आहे काहीच बाहेरचं खायला, म्हणून तिने घेतलेली जी आईस्क्रीम आहे ती ठेवून दिली. मग आम्ही सँडविचसाठी ब्रेड घेतले आणि मग नंतर मी थोडा वेळ वॉक वगैरे केला आणि मी अधिरासोबत वर आली.
आता आम्ही खाली चाललो आहे थोडा वेळ वॉक करायला आणि मला मी उद्याच्या ब्रेकफास्टसाठी घेऊन आलेली आहे ब्राऊन ब्रेड. उद्या माझ्या घरी आहे सँडविचचा ब्रेकफास्ट, कारण आज पनीरची भाजी बनवायची होती, तर म्हणून पनीर आणलं होतं. त्यातलं थोडं पनीर मी वाचवून ठेवलं, कारण उद्याचा ब्रेकफास्टची सोय लागेल म्हणून. सो टिपिकल गृहिणी. तर आता मी ब्रेकफास्ट वगैरेची सगळी तयारी करून ठेवील. उद्या सॅटर्डे आहे, उद्याची जी मॉर्निंग आहे थोडी लेट होईल. आणि आता चला बघूया माझा live dashboard. So as I have promised, 11 वाजलेले आहे आणि मी जे तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला आज माझी लाईव्ह अर्निंग दाखवेल. सो तुम्ही इथे चेक करू शकता, माझी जी आजची लाईव्ह अर्निंग आहे 18,000 रुपीज. ठीक आहे. सिंगल डेची जी अर्निंग आहे माझी 18,000 रुपीज आहे. ज्या वेळेस मी जॉब करायची ना, त्यावेळेस माझी 15,000 महिन्याची सॅलरी होती आणि त्याच्यासाठी मी किती 9 तास जॉब करायची. But it is all possible because of this bundles. म्हणजे बिझनेस मास्टरी बंडलमध्ये तुम्हाला सगळे जे वरचे बंडल्स आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. आणि and one more good news is की Bizgurukul is global now. तर ग्लोबल म्हणजे फक्त आधी जी होती ना फ्रीलान्सिंग होती, आम्ही जे अफिलिएट मार्केटिंग करायचो ते फक्त इंडियापुरतं लिमिटेड होतं. बट आता बिझगुरुकुल 150+ कंट्रीजमध्ये ग्लोबल आहे. जर समजा तुम्हाला एक छोटासा लिगल आहे की नाही, सो फक्त इंडियामध्येच नाही, सो बिझगुरुकुलमधले जे क्लायंट्स आहे, आम्ही लोक 150+ more means international लेवलवर पण आम्ही फ्रीलान्सिंग करतो. सो जर तुमच्या करिअरमध्ये गॅप आहे आणि तुम्हाला रिस्टार्ट करायचं आहे किंवा काहीतरी side source of income create करायचं आहे फक्त 2 ते 3 तास काम करून, so this is the best and blessed platform ever. तुम्ही म्हणजे माझे शेड्यूल बघितलेले असेल, व्लॉग शूट करण्याचा हाच एक रिझन असतो की म्हणजे if I can do, why can't you.
म्हणजे तुम्ही तुमच्या फ्री टायमिंगमध्ये, तुम्ही तुमच्या फ्लेक्झिबल टायमिंग्समध्ये, फ्लेक्झिबल अवर्समध्ये या गोष्टी करू शकता. आणि जी डॅशबोर्डवर मी तुम्हाला अर्निंग दाखवली, ही जी सेम अर्निंग आहे मी ॲपमध्ये पण लॉग इन केलेलं आहे आणि मी तुम्हाला रिफ्रेश करून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला कोणताच डाऊट उरायला नको. सो जी ही सिंगल डेची जी अर्निंग आहे ना, 18,000 रुपीज आहे. म्हणजे कधी कधी खरंच मला स्वतःलाही बिलीव्ह होत नाही की ज्यावेळेस मी जॉब करत होती त्यावेळेस मला असा प्लॅटफॉर्म किंवा अशी अपॉर्च्युनिटी का नाही मिळाली होती. म्हणजे असं असते, गरज ही शोधाची जननी असते. तर मला गरज होती, माझी मुलगी घरी होती तर मी तिला डे केअर अँड ऑलमध्ये सोडू नव्हती शकत. सो मी हा प्लॅटफॉर्म शोधला, मी स्किल्स लर्न केले आणि आज मी इथे आहे. सो तुम्हाला सगळ्या ज्या डिटेल्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. सो डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. माझा स्वतःचा WhatsApp number मी तिथे दिलेला आहे, तुम्ही माझ्या वन ऑन वन गायडन्ससाठी मला WhatsAppवर connect करू शकता. And so this is all about today. आणि माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. See you in next vlog.